डोंगराळे 4 वर्षाच्या चिमुकलीवरील बलात्कार व हत्येची हृदय पिळवटून टाकणारी घटना. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गाव आज संतापानं पेटलंय. 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार आणि त्यानंतर निर्घृण हत्या. नराधमानं चॉकलेटचा आमिष दाखवून अगदी देवदूतासारख्या निरागस जीवावर प्राणघातक अत्याचार केल्याचं उघड झालंय. 4 वर्षाची चिमुकली खेळायच्या वयातला निरागस देवदूत, पण एका नराधमानं तिच्या निरागसतेचा छेंदामेंदा केलाय. डोंगराळे गावात घडलेली ही घटना मानवतेलाच काळीमा फासणारी आहे. संपूर्ण नाशिक जिल्हा हादरलाय. घटना 16 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. ठिकाण आरोपीच्या घरामागे मोबाईल टॉवरजवळील झाडाझुडपात. कृत्य चॉकलेटचा आमिष, लैंगिक बलात्कार, धारदार शस्त्राने हत्या, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. फिर्याद जगदीश दत्तात्रय दुसाने. गुन्हा क्रमांक 839/2025, कलमे भारतीय न्याय संहिता 66, 103(1), पोस्को कलम 4(6). घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी स्वतः घटनास्थळी धावले आणि अवघ्या काही तासात 24 वर्षाचा नराधम विजय खैरनार जेरबंद करून न्यायालयात हजर केलं असता 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गावाचा संताप, रास्ता रोको. डोंगराळे गावात प्रचंड आक्रोश. नातेवाईक, ग्रामस्थ संतापानं रस्त्यावर. एकच मागणी, या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. रडणाऱ्या कुटुंबाचा आक्रोश संपूर्ण परिसराला हादरवून टाकणारा. चिमुकली हरवली ते कसं कळलं? आरोपीचा पूर्व इतिहास, कुटुंबाचा संताप आणि मागणी. मुलीशी शेवटची बोलणे, कुटुंबाची मानसिक अवस्था. आम्हाला न्याय हवा, फाशीच हवी. गावाचा संताप, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी. 4 वर्षाची चिमुकली आज आपल्यात नाही, पण हा प्रश्न मात्र उरतोय. आपल्या समाजात अजून किती देवदूत असेच नराधमांच्या हवाली केले जाणार? डोंगराळीची घटना केवळ गुन्हा नाही, ती मानवतेचा शोकांतिका आहे. संपादक विजय धामणे, नाशिक.